चौरंग आहेत.
हां, सागवानी चौरंग. हां.
फक्त मला पेन्सिल नका करू. सागवानी चौरंग आहे ते.
हां,
हे पूर्ण ही साईजमध्ये येतात, या साईजमध्ये. हे आपले हा हे वेगळ्या साईज आहे.
वेगवेगळ्या साईजमध्ये आहे.
हे कुठलं नाही नाही हे आपले रेग्युलर चौरंग आहे ते, अ, मीना मीना कामा मीना कामाचे. आणि अजून काय, हे आपली कापूरदाणी आहे, धूपदाणी.
कापूरदानी,
त्यामध्ये कलर लाईट लावलेले आहे त्यामध्ये. रिंग आहे का?
कापूरदानी.
कापूरदाणी आहे,
ओके, लाईटवर लावायची, मध्ये अं, कापूर टाकायचा.
लाईटवर लावायची. हां, आणि हे परत कापूर नसेल लावायचं तर डी सी लाईट पण लावू शकता आणि कापूर पाहिजे तर हिला हे ऑन करू शकता.
ओके ओके.
ओके, हे फ्रीज मॅग्नेट आहेत सगळे.
हे फ्रीज मॅग्नेट आहे,
हे पूर्ण फ्रीज मॅग्नेट थ्री डीमध्ये
थ्री डीमध्ये आहेत, खूप छान आहेत. फ्रीजला लावण्यासाठी खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे सगळे. परत आता संक्रांतीला वाटायला हे भरपूर आहेत गोष्टी.
संक्रांतीला वाटण्यासाठी सुद्धा अ, नेतात ल- बायका.
हे अशा पतंग आहे.
हे पतंग आहेत, खूप सुंदर आहेत.
हे कितीला?
कितीला आहे पतंग?
आता हे कितीला आहे? ही शंभर रुपयाला चार जोड आहे, चार आहे, एकशे तीस रुपये.
पतंग शंभर रुपयाला चार जोड आहे. हे असे सेट आहे.
परत हे एक वाण वाटायला
हळदी कुंकाचं वाण वाटण्यासाठी हे कितीला आहे?
हे एकशे तीस रुपयाला एक आहे.
एकशे तीस रुपयाला एक आहे.
क्वांटिटी घेतलं तर कमी होईल. क्वांटिटी.
क्वांटिटी घेतलं तर कमी होईल. हे असे साहित्य आहे त्यांच्याकडे. वदनी कलवल
परत हे एक सूप आहे,
सूप पण आहे. कितीला आहे सूप?
हे पन्नास रुपयाला एक. क्वांटिटी क्वांटिटी घेतली की कमी होईल.
पन्ना पन्नास रुपयाला सूप.
ही सरस्वती पाटी आहे, क्वांटिटी घेतली की कमी होईल.
ओके, हे सगळं पन्नास पन्नास रुपयाला.
हे वाण वाटून हे पन्नास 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 पन्नास. हे शुभलाभ पण. देवाला कितीला? हां, कुठलं? तेच एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये. तर किती लागणार आहे तुम्हाला?
हे एकशे तीस एकशे तीस रुपये.
बरं. परत हे रांगोळीचे टेन्सिल आहे, छाप आहे. हे पुण्याचं मॅग्नेट आहे आपल्या,
ओके, पुण्याचं मॅग्नेट छान आहे की.
हे पुण्याचं मॅग्नेट आहे. हे सरस्वतीची पाटी आहे ॲक्रॅलिकमध्ये.
ओके, ॲक्रॅलिकमध्ये सरस्वती आणि
परत मराठी महिने आपले.
मराठी हो.
हे वदनी कवल आहे,
वदनी कवल,
गोमाता आहे,
गोमाता आहे.
कटआउट देवारात लावायला.
वदनी कलर देता स्वामींचे मॅग्नेट आहेत.
हे स्वामींचे मॅग्नेट आहेत. परत हे हळद हळदी कुंकाला वाटायला हळद कुंकूचं हे वाण, वाणासाठी.
हळद कुंकाच्या वाटायला वाण हे आहे अं, मकर संक्रांतीच्या हळदी कुंकासाठी. हे कितीला आहे?
कुठलं? हे द अडीचशे रुपयाला डझन,
अडीचशे रुपयाला डझन आहे. हळदी कुंकासाठी वाटण्यासाठी हे हळदी कुंकवाचं वाण आहे. बघा, खूप सुंदर आहे. हे एक हळदी कुंकासाठी वाटण्यासाठी अं, वाण आहे.
ऐंशी रुपयाला ताई.
हे हे कसं आहे दादा?
कुठलं? हे पण सेम अडीचशे रुपये डझन.
अडीचशे रुपये डझन आहे.
तर तुम्ही नक्की भेट द्या इथे तुळशीबागेत.
जय श्रीराम फ्रीज मॅग्नेट.
जय श्रीराम फ्रीज मॅग्नेट, तुळस जिलब्या मारुतीच्या समोर.
जिलब्या मारुतीच्या परत समोर.
नक्की भेट द्या.